3 एप्रिलपासून चंद्रपुरात चैत्र नवरात्र यात्रेला सुरुवात होणार आहे. या पार्श्वभूमीवर आमदार किशोर जोरगेवार यांच्या पुढाकारातून महाकाली मंदिर येथे स्वच्छता अभियान राबविण्यात आले. या मोहिमेत चंद्रपूर शहर महानगरपालिका, भारतीय जनता पक्ष, श्री महाकाली माता महोत्सव समिती, महाकाली मंदिर ट्रस्ट आणि महाकाली भक्त यांनी संयुक्त सहभाग घेतला. महाकाली मंदिर परिसरात चैत्र नवरात्रोत्सवाच्या स्वागतासाठी ही स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. मंदिर परिसर स्वच्छ आणि सुशोभित करण्याच्या उद्देशाने विविध सामाजिक आणि शासकीय संस्थांनी या उपक्रमात सक्रिय सहभाग घेतला. यात्रेच्या काळात महाकाली मंदिरात भाविकांची मोठी गर्दी होत असते. यात्रेच्या पार्श्वभूमीवर परिसर स्वच्छ आणि सुरळीत राहावा यासाठी आमदार किशोर जोरगेवार यांनी पुढाकार घेत व्यापक स्वच्छता अभियान हाती घेतले. मंदिर परिसरातील रस्ते, सभामंडप, मंदिर प्रांगण आणि सार्वजनिक ठिकाणे स्वच्छ करण्यात आले. यात्रेच्या दरम्यान गर्दी नियंत्रण, स्वच्छतेच्या कायमस्वरूपी उपाययोजना आणि भाविकांसाठी आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने महानगरपालिकेने आवश्यक तयारी करावी, असे निर्देश त्यांनी दिले.